सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पुण्याहून दोंडाईच्याकडे जाणारी बस ही दहेगाव शिवारात पलटी झाल्याने यामध्ये एक महिला गंभीररित्या जखमी झाली, तर 5 प्रवासी किरकोळरित्या जखमी झाले आहेत. जखमी झालेल्या प्रवाशांची नावे पुढीलप्रमाणे: चैताली मनोज शर्मा, शिवाजी गौरव पाटील, शोभा रमेश भाई, मीना मदनलाल पूर्वी, मीनाबाई शिवाजी पाटील. जखमींना उपचारासाठी मनमाड येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे.
काय नाव तुमचं? कमलेश निकम.
साधारण त्या बसमध्ये किती लोक होते?
25-26 असतील.
आणि गाडी कुठून ते कुठे चालली होती?
पुणे ते दोंडाईचा. त्या दोंडाईचा लोक गावात होती. पाऊस चालू असताना ब्रेक मारला तर गाडी अचानक रस्त्याच्या कडेला ओढली गेली. ओढली ना गाडी पलटी झाली. गाडीत अंदाजे 25-26 लोक होते. त्यातले 7-8 लोक गंभीर जखमी आहेत, त्यात मी पण आहे. बस एवढंच आहे.
जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.